नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भातला जी आर सुद्धा आलेला आहे. तर या जी आरमध्ये काय सांगण्यात आलेले आहे, शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा म्हणजे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस हा लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यास आता शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता थोड्याच दिवसामध्ये जो काही नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याची तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही. याची तारीख डिक्लेअर झाल्यावर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. तर त्यासाठी आपल्या ऑनलाईन माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.